J C I marathon, get ready.
Run for fun, run for happiness.
दापोलीच्या क्रीडा विश्वात एक नवीन सुरुवात, जे सी I marathon.
निरोगी आरोग्यासाठी एक पाऊल पुढे.
दापोली तालुक्यातील धावपटूंना प्रोत्साहन मिळावं, त्याबरोबरच आरोग्यविषयी जनजागृती व्हावी यासाठी जे सी I दापोलीतर्फे बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता शहरातील आझाद मैदानामध्ये भव्य मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. महिला आणि पुरुष अशा दोन गटांमध्ये असलेली ही स्पर्धा पाच किलोमीटरची असणार आहे. त्याबरोबरच दोन किलोमीटरच्या फन रनचंही आयोजन करण्यात आलं आहे.
Run for your body, run for your mind and most importantly, run for the fun.
एक धाव निरामय आयुष्यासाठी आणि एक धाव स्वतःच्या आनंदासाठी. चला, प्रत्येकाने धावूया.
मजबूत हाडे आणि बळकट स्नायूंसाठी चला दापोलीकरांनो, एक धाव आपल्या सुदृढ शरीरासाठी.
आम्ही सुद्धा धावणार.
या स्पर्धेमधील विजेत्यांना रोख रक्कम, पदक, प्रमाणपत्र आणि डिस्काउंट कुपन्स देण्यात येणार आहेत.
Run Dapoli run.
J C I अध्यक्ष दोन हजार चोवीस या नात्याने तुम्हा सर्वांना आवाहन करतो की जे सी आय मॅरेथॉनमध्ये जास्तीत जास्त संख्येने पार्टिसिपेट करा.
शमशाद खान, my Konkan, Dapoli.